तर इकडं बघू शकता दूध गरम झालेलं आहे आणि चहा पण ठेवलेला आहे. म्हणजे चहा झाल्यानंतर जे बाकीची कामं आहेत ते होणार आहेत. म्हणजे आज <laughs> जायला निघायचं आहे आम्हाला, तर सगळी तयारी मला करायची आहे. तर तवा ठेवलेला आहे, जोपर्यंत की तवा गरम होत आहे तोपर्यंत मी चहा पण घेते आणि पीठ पण मला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे भाकरी बनवायची आहेत मला 20 ते 25, म्हणजे थोडेसे जास्त प्रमाणात बनवायचे आहेत. आणि आजचा वार सांगितलं तर आजचा वार गुरुवार आहे, म्हणजे उपवासाचा दिवस आहे. तर फ्रूट वगैरे घेऊन येतील तोपर्यंत मी सगळी कामं आवरून घेते. टायमिंग सांगेन तर या वेळेमध्ये सकाळचे 10, 10:30 वाजलेले आहेत. बाकीची सगळी कामं मी आवरलेली आहे आणि आता हे सगळं सोबत नेण्यासाठी बनत आहे. तर भाकरी 20 ते 25 करायचे त्या हिशोबानंच मी इकडं पीठ थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि चाळून घेत आहे अगोदर मी. म्हणजे ज्वारीचं पीठ मी चाळून ठेवलेलं नाही आहे आणि पीठ एकत्रच मळून घेऊन लाटून मी करणार आहे. काय प्रॉब्लेम झालेला आहे ना की पीठ असं दळलेलं ना एकदम बारीक, एकदम मैदासारखं होत आहे मळल्यानंतर. भाकर थापून बनवतात, पण मी भाकर लाटून करत आहे. तुम्ही पहिल्यांदा बघत असाल की ज्वारीची भाकर मी लाटून करत आहे, कोणीच करत नाही, कारण पीठच असं आलेलं आहे. त्यामुळे यांना म्हणलं की सगळ्या भाकरी खरेदी घ्या, कारण पीठ व्यवस्थित आलेलं नाही आहे. तरी पण म्हणत होते की आज आणि उद्या जेवण करायपुरत्या करून घे. त्यानंतर मी खरेदीच घेतलेलं आहे, एक 2-3 कार्टून तरी भाकरी सगळ्यांच्यामध्ये खरेदी घेतलेलं आहे. म्हणजे 18 जणांचं आहे, म्हणजे ट्रॅव्हल्स केलेले आहे आणि 18 जणांचं म्हणजे सगळ्यांचे म्हणजे शीटाच्या हिशोबानं सगळ्यांना घेतलेलं आहे. तर सगळ्यांच्यामध्ये 2-3 कार्टून भाकरी घेतलेल्या आहेत. परत डाळ तांदूळ जी हे आहे किराणा ते पण घेतलेलं आहे. म्हणजे जिथंही आता जसं आम्ही प्रयागराजला गेलेलो होतो तर आम्ही दिवसातनं 2 वेळा स्वयंपाक करायचो, वरण आणि भात आणि भाकरी जे आहेत ना जे रेडीमेड नेलेले असतात ते छान लागतात, तेच भाकरी आता पण घ्यायच्या. म्हणजे तशाच पद्धतीनं सगळं करायचं आहे. भांडी वगैरे सगळं घेतलेलं आहे, किराणा घेतलेला आहे. तर ही सगळी पॅकिंग झालेली आहे, म्हणजे घरातनं घेतलेलं नाही आहे ते बाहेरच यांच्या मित्राच्या घरी सगळं हे पॅकिंग झालेली आहे. घरातनं घ्यायचं आहे फक्त भाकरी भजी मी करणार आहे. त्यासाठी मी इकडं हरभरे आणि आवरा भिजत घातलेला आहे, वाटाणा वगैरे घेतलेला नाही, कारण घाई गडबड खूप होती. रात्री जसं मला भेटलं तसं मी भिजत घातलं. म्हणजे 2 दिवस झालं या तयारीमध्ये आहे. ही तयारी बघून असं वाटतं की एक वेळा की शांत घरात बसलेलं बरं, कारण हे सगळे आवरावर करणं नेणं यामध्येच असं होतं ना मला की नको कुठं जायला नको, घरामध्ये शांत बसा, <laughs> कुठली दगदग नको, खूप दगदग होते. आपलं स्वतःचं आवरून घ्यायचं आहे, बाकीच्यांचं आवरायचं आहे, परत कपडे वगैरे. म्हणजे आता 10 ते 15 दिवसाचा टूर, तर सगळ्यांचे कपडे, बाबाही आहेत, बाबांचे कपडे, आमचे कपडे, खाण्यापिण्यासाठी सगळ्या वस्तू. म्हणजे 2-3 दिवस झाले याच तयारीमध्ये मी लागलेली आहे. त्यामध्ये आपला सणवार म्हणजे नागपंचमी झाली, त्या अगोदर सोमवार झाला, परत हे श्रावण महिना दररोज झाडणं पुसणं, सकाळी घाई गडबड होतच असते, कारण नंतर फरशी वगैरे पुसायला ठीक वाटत नाही. म्हणून मी सणावाराचं कसं आहे आता एवढं श्रावण महिना तरी असाच जाणार आहे धावपळीनं, कारण दररोज मॉर्निंगला लवकर उठणं, झाडणं पुसणं, अंगणाची साफसफाई हे सगळं झालं, देवपूजा झाली, त्यानंतर मी करत आहे आता भाकरी.
म्हणजे दररोजची धावपळ आपली अशी झालेली आहे. तर यामध्ये टूरला जाणं <laughs> थोडंसं हे वाटतं. तर इकडे बघू शकता सगळ्या भाकरी मी लाटून केलेल्या आहेत, म्हणजे 20 ते 25 भाकरी मी केलेली आहे. छान अशा पातळ केलेल्या आहे, जितकं होईल तितकं पातळ मी ही भाकरी बनवलेत, कारण आता हे सोबत न्यायचं आहे पॅक करून. आणि भाकरी मी थोडंसं असं पसरत ठेवलेलं आहे या दुरडीमध्येच, थोडंसं गार झाल्यानंतरच मी हे घेणार आहे. म्हणजे आता जायचं नाही, संध्याकाळी निघायचं आहे मला. रात्री म्हणत होते हे 5 वाजता निघायचं आहे, 6 वाजता निघायचं आहे, हे सगळं म्हणण्यामध्ये ना इथंच रात्रीचे 9-10 वाजलेले होते. तोपर्यंत भाकरी पण व्यवस्थित गार झालेल्या होत्या. तर आता हे मी करत आहे भजी. तर त्यासाठी सोले, हरभरे हे सगळं मी एक वेळा धुवून घेतलेले, म्हणजे रात्रभर छान फुललेले आहेत, एक वेळा धुवून घेतलं आणि इकडं कुकरमध्ये मी शिजत ठेवलेलं आहे आणि इकडं बनलेलं आहे चहा. तुम्ही म्हणसाल ताई किती वेळा चहा बनवत आहेस, तर भरपूर वेळ झाला आहे भाकरी बनवायला मला आरामात 2 ते 2 तास तरी गेलेले आहेत, कारण एकतर लाटून ह्या भाकरी मला करायच्या होत्या, त्यामधून अधूनमधून दुसरीही कामं केली, किचन काउंट धुवून घेतलं, खूप सारी कामं मी आवरली आणि आता मी चहा ठेवलेले. म्हणजे थोडासा थकवा जाणवला की मी चहा ठेवते, कारण आता बसून किंवा थकून आळस काढून जमणार नाही आहे, कारण ऑप्शनच नाही आहे. मला संध्याकाळी 6 म्हणजे 5 वाजेपर्यंत सगळं आवरायचं आहे. परत दीपकचा मित्र जे राम, म्हणजे दोघं मित्र ट्रेनिंगला होते बेंगलोरला, त्याचे आई-वडील पण येणार आहेत, ते पण थोड्या वेळात येतील, त्यांनाही 2-3 वेळा मी फोन लावलेला आहे, तर ते पण येतील. ते येईपर्यंत मला सगळा स्वयंपाक जे आहे ना ते आवरून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवण वगैरे करतील, चहा पाणी हे सगळं होणार आहे, बोलणं चालणं म्हणजे कोणीतरी आलं तर त्यांच्याशी बोलणंही गरजेचं आहे. परत पॅकिंग मी थोडीफार केलेली आहे, आणखीन काय काय राहिलं, काय काय विसरलं ते पण मला सगळं आवरून घ्यायचं आहे. कारण असं नाही आहे की आता एखादी गोष्ट विसरलो आणि परत येऊन हे असं तर होणार नाही, सगळं मला आवरून घेऊन जायचं आहे. त्या हिशोबाने सगळं मी करत आहे. जसं आठवण येत गेली सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, कारण नंतर विसरतो आपण. सगळ्यात मोठं हे होतं की विसरतो आपण, त्यामुळे जी जसं आठवण येत गेली तसं सगळं सामान मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं आहे. तर भाकरी बनवल्या, भजीसाठी इकडे सोले मी उकडत ठेवलेले आहेत आणि आता भाजून घेत आहे मी शेंगा. म्हणजे आता उपवास आहे, दररोज एक उपवास असणार आहे, म्हणजे आठवड्यामध्ये एक 2 ते 3 वारच आपलं जेवण होत आहे. गुरुवार असणार आहे, शनिवार, सोमवार, परत यांचा रविवार पण असतो. त्यामुळे थोड्याशा शेंगा पण मी भाजून घेत आहे. सोमवारला काही खात नाही आहे, पण गुरुवारी, रविवारी, शनिवारी असंही खाता येतं, म्हणून मी थोड्याशा शेंगा पण भाजून थोडंसं गार करून घेणार आहे आणि मगच कवरमध्ये पॅक करणार आहे. इकडं कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत, तर सोले पण आता व्यवस्थित उकडलेले असतील. नंतर मी शेंगदाणे पण टाकलेले आहे त्यामध्ये आणि इकडे घेत आहे मी थोड्याशा शेंगा वगैरे खाण्यासाठी, म्हणजे छान कडक होईपर्यंत मी भाजली, तीच चेक करत होती की व्यवस्थित भाजली की नाही, कारण आता घरी खाल्लं ठीक आहे, आपल्याला सोबत न्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं जास्त वेळ लागला काही हरकत नाही. छान कडक होईपर्यंत मी भाजून घेतलेले आहे, छान गार झाल्यानंतरच कवरमध्ये पॅक करणार आहे. आता जोपर्यंत की शेंगा भाजत आहेत, कारण यामध्ये वेळ भरपूर लागत आहे, म्हणून मी काय करत आहे तोपर्यंत हे लाडू वगैरे जे मी बनवून डबे भरून ठेवलेले होते सगळे डबे नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवणार आहे. म्हणजे सगळ्या वस्तू एकत्र ठेवल्या की बॅगमध्ये आपल्याला पॅक करता येतं आणि विसरणार पण काही नाही. तर शेंगदाण्याचे लाडू पण मी एक डबा भरून घेतलेले आहेत. परत इकडं रवा लाडू 2 डबे घेतलेले आहेत आणि थोडेसे मी घरी ठेवले आहेत. म्हणजे दिनेश आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, दोघंजण घरी राहणार आहेत, तर त्यांच्यासाठी मी चिवडा बनवून ठेवला. शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू हे पण ठेवलेले आहेत. आणि विचार करते कसं करायचं, म्हणजे कशात घालून घ्यायचं. तर मी विचार केला की एक पोतच करायचं आणि पोत्यामध्येच मी चिवड्याचे कवर वगैरे ठेवले आहेत, कारण बॅगमध्ये चिवडा हा बसणार नाही आहे, कारण मुरमुरे <laughs> जे असतात ना जास्त दिसतात. 1 किलोचाही जर चिवडा असला तर कुण्या बॅगमध्ये ठेवणार, त्यामुळे मी एक पोतच केलेलं आहे आणि कपड्यासाठी मी एक वेगळी बॅग केलेली आहे. थोडंसं लोणचं घेत आहे, शेंगदाण्याची चटणी घेत आहे. हे सगळ्या चटण्या जी ही खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत सगळ्या पोत्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जातं, नंतर गोंधळ होणार नाही तिथं गेल्यानंतर. म्हणजे असं नाही की आपण सगळं भरलं आणि घेऊन गेलं आणि तिथं गेल्यानंतर काहीच भेटणार नाही, मग त्याचा काहीच उपयोग नाही, परत चिडचिड होतं आपल्याला. म्हणून आपल्याला भेटेल तशा पद्धतीने मी ठेवत आहे. म्हणजे खाण्याची एक वेगळी बॅग ते घेतलं जेवण करते वेळेस की सगळं त्यामध्येच भेटावं, इकडं तिकडं ते बॅग चेक करणं हे बॅग चेक करणं नको, म्हणून अशा पद्धतीने मी सगळी पॅकिंग करत आहे. तोपर्यंत इकडे शेंगा पण भाजले आहेत, म्हणजे माझं लक्ष शेंगाकडे आहे, शेंगाही मी परतत आहे. तर शेंगा छान कडक झालेल्या आहेत, मी ताटलीत काढून ठेवलं म्हणजे छान गार होतील हे. आणि इकडे दुसऱ्या शेंगा मी परत इकडे तव्यावरती भाजायला ठेवलेल्या आहेत. आता तोपर्यंत मी इकडे सगळं जे डबे डुबे आहेत भरलेले सगळे इकडच्या रूममध्ये आणून ठेवलेत. आणि एकतर रिमझिम पाऊस सुरू आहे, त्यामुळे सगळे कपडे मी आतमध्येच घातलेले होते. आणि बाबांचे धोतर मी कालच धुलेलं आहे, म्हणजे नवीन धोतर आहे इथे कट करून पाण्यातनं काढलेलं आहे. हे हाडकण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागला कारण जाड आहे इथे, पण काही नाही, आज व्यवस्थित हाडकले. तर रात्रभर फॅन मी चालू करून ठेवलेलं होतं, तर ते व्यवस्थित घडी घालून हे बॅगमध्ये ठेवून घेते, कारण नंतर विसरतं हे पण. कारण बाकींची आमची सगळ्यांची पॅकिंग झालेली आहे, फक्त राहिलेली आहे बाबांची, कारण ते गेले होते ताईकडे, नंतर आली काय घ्यायचं काय नाही काही म्हणजे ठरलेलं नव्हतं. तर आता मी त्यांचेही कपडे घेतलेले आहेत. आणि इकडं शेंगा म्हणजे सगळं नेऊन तिकडं ठेवलं आणि एक वेळा शेंगा मी परतून जाते. किती धावपळ होत आहे तुम्ही अंदाज लावू शकता किती धावपळ होत आहे माझी. एक एक वस्तू तिकडे नेऊन ठेवणं, काय विसरलं ते बघणं, परत शेंगा भाजणं, स्वयंपाक करणं, भजी करायची आहे, आणखीन खूप सारी तयारी आहे. आणि थोड्या वेळामध्ये रामचे मम्मी पप्पा पण येतील, तर त्यांचंही मला म्हणजे आल्यानंतर बोलणं वगैरे ते पण असतंच. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे, जसं तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघत आहात की आता आम्ही आलेलो आहोत केरळाला पद्मनाभ स्वामी यांचं दर्शन घेण्यासाठी, म्हणजे त्यांचं दर्शन झालेलं आहे. तर इथून जायचं आहे मला कन्याकुमारीला. तर हा पण व्हिडिओ येईल तुम्हाला थोडासा लेट येईल, कारण इथं वेळ भेटेना, वेळेची कमी.
भजीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. जोरदार पाऊस सुरू आहे, कपडे मी टाकलेले आहेत, थोडंसं वातावरण ठीक होतं म्हणून टाकलं. आता जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. अगोदर कपडे घेऊन येते आणि मग भजी करते. शेंगाही भाजले थोडेफार मी. तर असाच गोंधळ चालू आहे, होतच नाही की काम व्यवस्थित. टायमिंग सांगितलं तर दुपारचे आता 1 वाजलेले आहेत, खूप लेट झालेला आहे. मी भाकरीही केल्या, आता पाऊस सुरू झालेला आहे, तर या कामामध्येच मला लेट होत आहे.
आणि निघायचं आहे 6 वाजता. बघू शकता पाऊस सुरूच आहे. अगोदर कपडे काढून मी चेअरवरती टाकते आणि मग
आज कपडे आतमध्ये बाहेर नेऊन टाकायचं इतकंच काम होत आहे. यामध्ये भरपूर वेळ गेला. एक तर आज लेट मला म्हणजे वेळेची कमी जाणवत आहे आणि त्यामध्ये हे कामं मला एक्स्ट्राची झालेली आहेत. म्हणजे पाऊस येतो, एक अर्धा तास ऊन राहतं, मग त्यानंतर लगेच जोरदार पाऊस येणार, मग ते कपडे हडकणारे नाहीत आतमध्ये बाहेर. हे चेरजऱ्या होत आहेत माझे. म्हणजे कपडे वाळू घालायला आणि काढून मध्ये आतमध्ये चेअरवरती टाकायला भरपूर वेळ मला लागत आहे. हवा खूप आहे, हवा असल्यामुळे ना पूर्ण हे सोफ्याचं कवर वेगळं सगळं उडून जाते, बघू शकता. तर कपडे आणून आता परत मी चेअरवरती टाकलेले आहे. तर आज दिवसातनं 4 वेळा असं झालं असेल. पाऊस येत आहे लगेच ऊन येत आहे, पाऊस येत आहे लगेच ऊन येत आहे, एकही व्यवस्थित राहीना असं झालेलं आहे. एक तर 3-4 दिवस झाले पाऊस लागून होता, आज तसंही नाही आहे, लागूनही नाही आणि ऊनही नाही आहे, एकही व्यवस्थित नाही आहे, नुसता गोंधळ आहे याचा. तर असं वातावरणाचं असंच असतं. तर इकडे हे सगळे सोले मी एका चाळणीत काढून ठेवले, छान मऊसुद्धा असे शिजलेले आहेत. भजीसाठी असेच पाहिजे आपल्याला. आता ठेवलेली इकडे कढई, जी जाड कढई असते ना तेच मी ठेवलेली आहे. म्हणजे ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये स्वयंपाक करणं मी बंदच केलेलं आहे. तुम्ही म्हणत असता की यामधलं स्वयंपाक जेवू नये, तेव्हापासून या कढई मी ठेवूनच दिल्या, 3-3 आहेत माझ्याकडे. तर मला आज भजीसाठी हीच काढायची, कारण भजी कमी गॅसवरती आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, कारण 4 दिवस राहिली पाहिजे. आणि आपण दुसऱ्या कढईत केली तर ते कढई बुडाला तितकी जाड नसते, त्यामुळे करपते, ते व्यवस्थित शिजणार नाही. म्हणून ही कढई मी घेतलेली आहे, छान जाडजूड असते ही. तर इकडे घेतलेलं आहे मी 2 ते 3 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलं, कढीपत्ता मी ताजा ताजा आत्ता घेऊन आलेले, म्हणजे फ्लेवर छान येतो. कढीपत्ता टाकला, परतून घेतलेल्यानंतर थोडीशी हळदी पावडर टाकली, म्हणजे भजीला म्हणजे कलर छान येतो. नंतर मी टाकले यामध्ये चिंचेचं पाणी, म्हणजे साधं पाणी टाकलेलं नाही, चिंच जे कोळून घेतलेलं होतं तेच पाणी टाकले. आणि जास्त प्रमाणात टाकायचं नाही आपल्याला, अगोदर वाटेल की कमी पडेल, कमी पडणार नाही जास्त, म्हणजे भजी आपल्याला छान घट्ट करायची आहे. नंतर यामध्ये कांद्याची पात, मेथीची भाजी सगळं टाकायचं असतं, कोथिंबीर टाकायची, पण आज काहीच नाही. तुम्ही बघू शकता मी फक्त एक मोठी कसुरी मेथी टाकलेली आहे. नंतर यामध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, फक्त इतकंच टाकलं तरी पण भजी इतकी टेस्टी झालेली होती. नंतर जी उकडलेली सोले ती पूर्णपणे टाकले, छान मी मिक्स करून घेतलं आणि झाकून एक उकळी काढून घेतलेली आहे. आता या पाण्याला उकळी आलेली आहे. आता इकडे टाकूया बेसन. तर बेसन मी इकडे घेतलेले एका भांड्यामध्ये काढून आणि हे थोडं थोडंसं पाणी टाकून हे छान मी मिक्स करून घेत आहे, म्हणजे एक बेटर करून घ्यायचं, एक ही गुठळी होऊ द्यायची नाही यामध्ये. आणि हे बेटर आपल्याला या भजीमध्ये ओतायचं आहे आणि छान मी मिक्स करून घेत आहे, म्हणजे गुठळी होऊ द्यायची नाही आणि छान थिक होईपर्यंत हे आपल्याला म्हणजे बेसन टाकत राहायचं आणि शिजवत राहायचं आहे आपल्याला. अगोदर आता हे जे बेटर मी टाकलं, छान मी मिक्स करून घेतलं. मला वाटलं की थोडंसं बेसन कमी पडलेलं आहे, नंतर मी वरून थोडंसं बेसन टाकलं आणि छान मिक्स केलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे भजी छान शिजवून घ्यायच्या कमी गॅसवरती. चुलीवरची भजी तर छान शिजतेच, पण आपल्याकडे चूल नाही आहे, काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कमी गॅसवरती एक सारखा चमचा फिरवत मी ते भजी शिजवून घेतलेले आहे. जोपर्यंत मी भजी करत आहे तोपर्यंत दिनेश पप्पा आलेले आहेत आणि फ्रूट घेऊन आलेले आहेत. इकडे डाळिंब आहेत, परत ते पेरूसारखे म्हणत होते, पेरू नाही आहे ते, म्हणजे शेपचाच टेस्ट येत होता. एक म्हणजे पहिल्यांदा खाल्लं मी हे फळ, म्हणजे दिसायला तर त्याचा आकार जो आहे ना ते पेरूसारखाच होता, पण सेबसारखा टेस्ट येत होता त्यामध्ये. आणि चिकू पण आणलेले आहेत. तर ही जी क्लिप आहे अगोदरची आहे, म्हणजे बेसन मी नंतर वरून थोडंसं टाकलेलं होतं भजीमध्ये आणि छान मिक्स करून झाकून ठेवलेलं होतं. कमी गॅसवरती भजी शिजत आहे.
तोपर्यंत आम्ही फ्रूट खाऊन घेऊया. तेच म्हणत आहेत हे की तयारी वगैरे झाली की तेच आमचं बोलणं सुरू होतं. शेंगाई खूपच भाजलेले आहेत मी, म्हणजे सोबत नेण्यासाठी आणि गार होण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून ठेवलेलं आहे, म्हणजे ते गार होत राहतील. आता आम्ही इकडं फ्रूट खायला घेत आहोत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण फ्रूट खायला. म्हणजे धावपळ करून करून भूकही लागलेली आहे आणि भूक खावं असंही काही वाटत नाही, म्हणजे एक वेगळंच झालेलं आहे मला. भूक लागलेली आहे का नाही काय म्हणजे समजतच नाही, इतकं गोंधळ झालेलं आहे आता. म्हणजे काय काय आवरून घ्यायचं, थोडंसं असं वाटत आहे ना की काय काय आवरणार, काय काय विसरणार. म्हणजे जेव्हा एकटीवरती सगळा लोड येतो ना त्यावेळी थोडंसं असं होतं. आणि आज आवाज म्हणजे कालचा व्हिडिओ असा चाललेला आहे, आवाज तितका व्यवस्थित तुम्हाला आलेला नसेल, कारण का इथं खूप गोंधळ आहे, वेळ भेटत नाही, वेळेची कमी, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला थोडेसे लेट पण येत आहेत, वेळेत येत नाहीत आणि आवाज पण माझा तितका व्यवस्थित येत नसेल. म्हणजे इथे एक होत आहे व्हिडिओमध्ये आणि मी सांगत एक आहे, असं झालेलं आहे. <laughs> कारण थोडासा गोंधळ खूप आहे इथं, तुम्ही विचार करू शकता, म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता प्रवासामध्ये किती गोंधळ असतो, तसं झालेलं आहे. तर इकडं अगोदर यांना हे जे काय पेरू ते कट करून दिलेलं आहे, म्हणजे एकदम जसं आपण ॲपल खातो ना तसाच फ्लेवर यामध्ये येत होता. आणि बाकीचं डाळिंब, चिकू हे सगळं आणलेलं आहे, तेही मी घेतलेलं आहे. आणि इकडं जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी मला टिफिन पण पॅक करायचा आहे, तर टिफिन मी इकडं भरले. आता जी भजी बनवली ती भजी पण मी दिलेली आहे. आणि बाकीचं यांना म्हणलं दही दूध थोडंसं घ्या, तर दही आंबट आहे म्हणून थोडंसं दूध टाकून मी साखर टाकून यांना पिण्यासाठी दिलेलं आहे. आणि इकडे टिफिन पण पॅक झालेला आहे. तर हे म्हणत आहे ते टिफिन वगैरे नंतर पॅक कर, अगोदर तू खा माझ्यासोबत. म्हणजे त्यांना वाटतं की नंतर मी खाणारच नाही आहे, पण असं नाही, मी खाते नंतर. पण त्यांना वाटतं की माझ्यासमोर मी असेपर्यंतच तू एक दोन फळं खाऊन घे, मग नंतर खा राहा काही कर, मी येणार नाही बघण्यासाठी. पण इतकी दगदग आहे ना, काहीच खावंसं वाटत नाही आहे मला. तर इकडं मी आता हे अगोदर डाळिंब खायला घेते, म्हणजे ते आशेपर्यंत, मग गेल्यानंतर खाऊ न खाऊ तर तितकं टेन्शन नाही. पण समोर आशेपर्यंत म्हणतात की माझ्यासमोर एखादी खायचं, माझ्यासमोर खायचं सुरू असतं त्यांचं. तिकडे डाळिंब मी घेतलेलं आहे, त्यांना पण दिलेलं आहे. आणि आता बाकीचं जे आहे ना भांडी कुंडी खूप सारे झाले, म्हणजे एक ढिगारा लागलेला आहे त्या भांड्यांचा. तर अगोदर ही सगळी भांडी मी घासून घेते, मग त्यानंतर मला परत म्हणजे इथली सगळी तयारी करायची आहे. हे म्हणत होते रात्री जायला लेट होईल तर इथंच आपण जेवण करूया. तर मग नंतर मग आणखीन मला वरण भात हे पण मला करायचं होतं. विचार केला की तिकडंच आपल्याला सगळं घेऊन जायचं आहे सगळं बांधून. तर भाकरी आणि भजी मी बनवलेली होती आणि भात वरण करायचा काही विचार नव्हता, पण दिनेसाठी आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी ते मला करायचंच होतं. तर नंतर मी कुकरला परत डाळ लावली, परत मग स्वयंपाक, आज दिवस पूर्ण स्वयंपाकात आणि हे पॅकिंग करण्यामध्येच माझा गेलेला आहे. त्यामुळे एक एकदा असा वैताग येतो की घर सोडून कुठेही जाऊ नये, कारण एकतर आपलं आवरायचं असतं आणि आपल्यापेक्षा जास्त बाकीच्यांचं आवरायचं असतं, जे आपल्यासोबत येत आहे त्यांचे कपडे हे ते, आणि तिथं गेल्यानंतरही त्यांचं आवरून देणं. एक एक वेळा असं वैताग येतो ना की असू दे आपण घरीच राहावं निवांत, 4 दिवस घरीच राहावं, जाऊन येऊ दे यांना. म्हणलेलंही होतं की मला यायचं नाही आहे, पण नाही म्हणत आहेत, जाऊया आपण जाऊया, त्यांचं सुरू होतं. कारण असंच असतं आपलं जीवन, असंच आहे.
वैताग येऊ काही येऊ काही ऑप्शन नाही, करायचंच आहे. तर इकडे भजी एक 2-3 वेळा मी चमचा फिरवला म्हणजे छान ते गार होईल. आणि येते वेळेस चप्पल पण घेऊन आहेत, म्हणजे ज्या अगोदरचे म्हणजे जास्त हिल्सचे आहे ते तिथं जमणार नाही, म्हणून ही हलकी चप्पल घेऊन आलेली, तर तीही काढून ठेवलेली आहे मी. आता आलेली आहे मी या रूममध्ये आणि जे हे आता डबे डबे आहेत ते सगळे मला बॅगमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं की पोतं त्यामध्ये ठेवायचं आहे आणि नवीन कपडे घेऊन आहेत, म्हणजे नाईट पॅन्ट, टी शर्ट हे सगळं घेऊन आले आहेत. म्हणजे प्रवासामध्ये हेच कम्फर्टेबल असतं, आपण जे जीन्स वगैरे घालतो प्रवासामध्ये तितकं हे वाटणार नाही. तर हे म्हणतात की इथून जाईपर्यंत मी हे घालतो, मग तिथं गेल्यानंतर आपण मग दुसरे कपडे वगैरे मी ते घेतलेलेच आहे 2-3 जोड बाबांचे यांचे सगळ्यांचेच. तर बघत आहे कसे आणलेले टी शर्ट, नाईट पॅन्ट सगळं छान आणलेलं आहे. तर हे पण मला बॅगमध्ये ठेवायचं आहे, पण नंतर मी काढलेलंच होतं कारण हेच घातलेलं होतं त्याने. तर सगळं इकडं पिशवीत टाकून मी असंच पिशवी ठेवणार आहे, म्हणजे पटकन आपल्याला भेटून जाईल. परत बाकीचे सगळे डबे डबे ते तर ठेवूनच घ्यायचे आहेत. आणि परत तर आमच्या मम्मी पप्पालाही फोन केला होता, इतक्यात ते पण येतील, जोपर्यंत की मी इकडं बॅगमध्ये सगळे भरत आहे तोपर्यंत. तर इकडं चेन पण मी लावलेली आहे, पण बसत नव्हती, कपडे खूप जास्त झालेले होते. तर कसं बसं मी चेन पण बसवली. परत मी जे मेकअपचं होतं ते सगळं मी पर्स घेतलेलं आहे, या बॅगमध्ये मी ठेवलेलं नाही आहे. पर्स म्हणजे जेही गंध आहे, तेल आहे, हे ते जेही लागणार आहे, अगोदर ब्रश आहे, हे सगळं मी छोट्या बॅगमध्ये ठेवलेलं आहे, कारण ते सकाळी सकाळी लागत असतं. इतकी मोठी बॅग काही काढणार नाहीत, कारण ते मला उचलत नाही आहे, कुठं तर साईडला ठेवून देतात आणि मग नंतर काढून द्या काढून द्या त्यांच्याकडे <laughs> हे करावं लागतं, म्हणून मी यामध्ये तशा वस्तू काही ठेवल्या नाहीत. तर आता पोत्यामध्ये सगळं मी व्यवस्थित ठेवत आहे. चिवड्याचे 2 पॉकेट मी ठेवलेले होते अगोदर, ते काढले मी. अगोदर डबे ठेवते खालच्या साईडला आणि वरी मी चिवडा ठेवणार आहे. आणि चटणी लोणचं जे डबे आहेत ते पण ठेवले. तर असं ताईनं हाच होता आजचा छोटासा video. Bye bye, take care, भेटूया नेक्स्ट.